मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आज त्यास तीन महिने पूर्ण झाले. या प्रकरणात बीडचा गुंड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यासह सात जणांवर आरोपपत्र दाखल करण्यात आले. वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी शिवसेना शिंदे गटातर्फे आंदोलन करण्यात आलं. कराड याच्या प्रतिमेस प्रतिकात्मक फाशी देत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून जोडे मारो आंदोलन केले. जिल्हाप्रमुख तथा उपनेते अजय बोरस्ते यांनी आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली.
हा विषय नुसताच वाल्मिक कराड विरुद्ध नाही आहे. हा विषय ह्या हत्येमध्ये सहभागी असलेल्या सर्वांसाठी आहे. वाल्मिक कराड तर एक प्रतिकात्मक पुतळा आहे. खरं तर छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली आणि त्याचा अधिकृत रिपोर्ट काल सी आय डीनं सरकारकडे सादर केला आहे. त्या रिपोर्टमध्ये असलेले सगळ्या जर क्लिप्स आपण बघितल्या, फोटोग्राफ्स बघितल्या, तर मला असं वाटतं की या महाराष्ट्रातला प्रत्येकजण हा कळवळतोय की काय चाललं आहे महाराष्ट्रात, कुठल्या पद्धतीची हत्या होते, मानेवर पाय देऊन ठेचलं जातं, किडनी काढली जाते, हे काय चाललं आहे, लाठीने मारहाण होते आणि अशा पद्धतीनं निगडून खून करत असताना त्याचा व्हिडिओ काढला जातो. मला वाटतं महाराष्ट्र हे कधी खपून घेणार नाही. शिवसेनेचे आंदोलन कुठल्याही पक्षाविरुद्ध नाही, कुठल्या जाती धर्माविरुद्ध नाही, या विकृतीविरुद्धचं हे आंदोलन आहे. आणि मला असं वाटतं की ताबडतोब ही जी काही लोकं आहेत यांना फाशी झाली पाहिजे. पुन्हा महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात कुणी अशा पद्धतीचं डेअरिंग करता कामा नये, यासाठीच आमचं ही मागणी आहे.
आपण अबू आझमी विरोधात.
याप्रसंगी समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांच्याविरोधात घोषणाबाजी करण्यात येऊन निषेध व्यक्त केला गेला. या आंदोलनात मामा ठाकरे, भाऊलाल तांबडे, अस्मिता देशमाने, सुनीता जाधव, शिवाजी भोर आदी सहभागी झाले होते. उमेश आवनकर, Disha News, Nashik.